सार्वजनिक बांधकाम विभाग धारणी यांच्या मार्गदर्शनाखाली मेळघाटची आर्थिक राजधानी धारणी शहरातील रस्त्याचे प्रथमच चौपदरीकरण करण्यात आले होते. सदर चौपदरीकरणाच्या कामाकरिता शासनाचा कोट्यवधी रुपये मंजूर करण्यात आला होता. या धारणी रस्त्याचे काम संजय कन्स्ट्रक्शन कंपनीद्वारे करण्यात आले होते. मात्र काम करतेवेळी कन्स्ट्रक्शन कंपनीद्वारे अनेक अनियमितता करून निकृष्ट काम करण्यात आले, ज्यामध्ये रस्ता बांधकामाकरिता वापरण्यात आलेला हॉट मिक्सरचा माल जाळल्यामुळे आवश्यकतेपेक्षा जास्त हीट दिल्यामुळे अवघ्या काही दिवसातच सदर रस्त्याचे सिलकोट बाहेर येऊन रस्ता खड्डेमय झाला होता. यालाच अनुसरून धारणी प्रसार माध्यमांनी रस्ता खराब झाल्याची बातमी वृत्तपत्रांमध्ये प्रकाशित केली होती. शेवटी संजय कन्स्ट्रक्शन कंपनीला समज येऊन धारणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता राजेंद्र माडवे व कनिष्ठ अभियंता खडसने यांच्या मार्गदर्शनाखाली धारणी शहरातील रस्त्यावर पुन्हा सीलकोटचे काम सुरू आहे. मात्र सदर काम संजय कन्स्ट्रक्शन कंपनीद्वारे अर्धवट व थातुरमातुर करत असल्याचे निदर्शनास येत आहे. परिणामी पुन्हा एकदा अवघ्या काही दिवसातच धारणी शहरातील रस्ता खड्डेमय होणार हे मात्र नक्की. धारणी सार्वजनिक बांधकाम विभागातील नुकतेच पदभार सांभाळणारे उपअभियंता राजेंद्र माडवे यांच्या मार्गदर्शनाखाली धारणी तालुक्यातील रस्त्यांची दुरुस्ती व नाविन्यकरण मोठ्या झपाट्याने सुरू असल्याचे निदर्शनास येत आहे. आधी सार्वजनिक बांधकाम विभाग निधी नसल्याबाबतचा डंका पिटत होता. मात्र उपअभियंतांचे पदभार सांभाळताच राजेंद्र माडवे यांनी कामाला गती देऊन आपल्या जबाबदारपणाचे चांगले उदाहरण धारणीवासियांना दिले आहे. शहरातील रस्त्याचे काम चांगले होत नसल्याचे बघून धारणी शहरवासियांनी संजय कन्स्ट्रक्शन कंपनीवर रोष व्यक्त केला आहे. काम होताच एका दिवसात पुन्हा एकदा बोगस दुरुस्ती कामाची पोलखोल होताना शहरातील रस्त्यावर दिसून येत आहे. एकाच दिवसात सिलकोट पुन्हा निघत आहे, जी संजय कन्स्ट्रक्शन कंपनीकरिता अत्यंत लाजिरवाणी बाब आहे. शासनाच्या करोडो रुपयांच्या निधीमध्ये गैरप्रकार केल्याप्रकरणी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशासन तसेच नागरिकांची दिशाभूल केल्याप्रकरणी संबंधित संजय कन्स्ट्रक्शन कंपनीला काळ्या यादीत टाकण्याची मागणी सुद्धा धारणीत जोर धरत आहे. हे विशेष. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.